मध्ये दिसती माझी माय रे, दिसती माझी माय रे. आया बाया सांगत होत्या होतो जवा तना, दुष्काळात मायच्या माझे आठला होता पाना. पिठामध्ये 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 पाणी टाकून मले पाजत जावयो, तवा मले पिठामध्ये दिसती माझी माय रे, दिसती माझी माय रे, दिसती माझी माय रे. हंबरून वासराले चाटती जवा गाय, तवा मले तिच्यामध्ये दिसती माझी माय रे, दिसती माझी माय रे, दिसती माझी माय रे. काट्या कुट्या वेचायला माय जाई राणी, पायात नसे वाहन तिच्या फिरे अनवनी. काट्या कुट्या काट्या कुट्या काट्या कुट्यालाही तिचं म्हणत नसे पाय, तवा मले काट्यामध्ये दिसती माझी माय रे, दिसती माझी माय रे, दिसती माझी माय रे. हंबरून वासराले चाटती जवा गाय, तवा मले तिच्यामध्ये दिसती माझी माय रे, दिसती माझी माय रे, दिसती माझी माय रे. बाप माझा रोज लावी मायच्या मग झालं, बास झालं शिक्षण आता घेऊन हत्ती काम. शिकून शान शिकून शान शिकून शान कुठं मोठा मास्तर होणार हाय, तवा मले मास्तर मध्ये दिसते माझी माय रे, दिसते माझी माय रे. बोलता बोलता एकदा तिच्या डोळ्यात आलं पाणी, सांग म्हणे राजा तुझी गवा दिसल राणी. भरला डोळा भरला डोळा भरला डोळा कवा पाहिल दुधावरची साय, तवा मले साईमध्ये दिसती माझी माय रे, दिसती माझी माय रे, दिसती माझी माय रे. हंबरून वासर आले चाटती जवा गाय, तवा मले तिच्यामध्ये दिसती माझी माय रे, दिसती माझी माय रे, दिसती माझी माय रे. म्हणून म्हणतो आनंदानं भरावी तुझी ओटी, पुन्हा एकदा जन्म घ्यावा माये तुझी पोटी. तुझ्या चरणी, तुझ्या चरणी, तुझ्या चरणी ठेवून माया धराव तुझ पाय, तवा मले पायामध्ये दिसती माझी माय रे, दिसती माझी माय रे, दिसती माझी माय रे. हंबरून वासर आले चाटती जवा गाय, तवा मले तिच्यामध्ये दिसती माझी माय रे, दिसती.